तुझेच गीत मी गात आहे ही मालिका स्टार प्रवाहाच्या लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत आपल्याला दररोज नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळतात. मालिकेतील अभिजीत खांडकेकरचा अभिनय प्रेक्षकांना खूपच आवडतो. या मालिकेत नवीन एंट्री होतीये. माया जाधव यांची मालिकेत एंट्री होतीये. त्या उषा नाईक यांना रिप्लेस करत आहेत. तुझेच गीत मी गात आहे या मालिकेत आता उषा नाईक सगुणाबाईंच्या भूमिकेत आपल्याला दिसणार नाहीत. त्यांच्या जागी आपल्याला माया जाधव पाहायला मिळतील. तर मग तुम्हाला तुझेच मी गीत गात आहे ही मालिका आवडते का हे कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला मालिकेतील मल्हार आणि मंजुळाची जोडी आवडते की मल्हार आणि मोनिकाची जोडी आवडते हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.